जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. म्हणजे आजच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्याला हे जे जीवन भेटलेलं आहे हे काही आसानीनं सोप्या पद्धतीनं भेटलेलं नाही आहे. याच्या मागं आपल्या पूर्वजांनी खूप मोठा संघर्ष केलेला आहे. संघर्ष करून बाबासाहेबांनी त्याला कायद्यामध्ये उतरवलं. सगळ्यात मोठं कार्य बाबासाहेबांनी केलं म्हणजे जेवढे तत्त्वज्ञान आहे भगवान बुद्धाचं आणि अगोदर जे संत महापुरुषांनी जे संघर्ष केलेले आहेत याला कायद्यामध्ये उतरवण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. आणि त्यांच्या या कुशल कर्मामुळे, त्यांच्या केलेल्या प्रामाणिक कार्यामुळं आज आपल्याला जे काही संविधानाच्या मार्गाने आपल्याला जे काही भेटलेलं आहे, आरक्षण भेटलं, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय भेटलं, आपण स्वतंत्रपणे जगून राहिलो, आपल्या इच्छेप्रमाणे आपण काही पण खाऊ शकतो, काही पण पिऊ शकतो, आपण कुठेही फिरायला जाऊ शकतो. हे जे आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे हे या संविधानामध्ये भेटले संविधानामुळे भेटलेलं आहे. पण आता याला आपल्याला टिकवून ठेवायचं आहे, मजबूत बनवायचं आहे, ताकदवर बनवायचं आहे. तर मग हे टिकवून कसं ठेवावं लागेल, तर त्याचे मार्गही बाबासाहेबांनी सांगितलेले आहे. तर बाबासाहेबांनी स्वतः या संविधानाचं रक्षण कसं करायचं, संविधान सुरक्षित कसं राहील याच्या पायऱ्या तयार केल्या बाबासाहेबांना. त्या पायऱ्यावर जर जोपर्यंत आपण चालत नाही तोपर्यंत संविधानाचं रक्षण आपण करू शकत नाही. तर त्या पायऱ्या आहेत, भगवंताचं धम्म दिला बाबासाहेबांनी, त्यामध्ये पंचशील आहे, अष्टशील आहे, म्हणजे चांगलं बनण्यासाठी धम्माचा मार्ग दिला बाबासाहेबांनी, म्हणजे प्रामाणिक बनण्यासाठी. प्रामाणिक बनल्यावरच का नाही आपण चांगलं बाबासाहेबांचं जे संविधान रक्षणाचे जे पायऱ्या आहेत, जे मजबूती आहे संविधान रक्षणाची, ते करू शकतो. तर संविधान रक्षणाच्या बाबासाहेबांनी जे सुरुवात जे केलेली आहे, धम्मा धम्माची जोड घरू धरून शिक्षणाचा मार्ग, धम्माच्या जोडीला शिक्षणाचा मार्ग आणि त्याला अनुसरून बाबासाहेबांनी जे उद्देश दिलेले आहे, तीन उद्देश बाबासाहेबांच्या सगळ्यात महत्त्वाचे, ज्या माध्यमातून आपण संविधानाचं रक्षण करू शकतो. आपल्या आल्या शाळा असल्या पाहिजे, महाविद्यालय असले पाहिजे, आपले दवाखाने असले पाहिजे आणि आपल्या बँक्स असल्या पाहिजे. म्हणजे यानं बौद्ध समाज मजबूत होईल आणि हे संपूर्ण देशभरामध्ये असले पाहिजे.
आता आताचं कर्तव्य आहे, आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं, नाही झालं तर आता सुरुवात करा. जेवढेही काही मंडळ आहेत त्यांनी आपल्या तालुकास्तरीय लेवलवर एक जो सुशिक्षित वर्ग आहे, शिकला सवरला वर्ग आहे, यांनी तालुकास्तरीय लेवलवर किंवा असं काहीतरी एक दहा पंधरा गावं मिळून म्हणा, एका लोकसंख्येच्या आधारावर एक संस्था उभारून त्यामध्ये आपली शाळा असली पाहिजे, आपलं महाविद्यालय असलं पाहिजे, जिथं आपले मुलं मुली चांगलं शाळा शिकतील, जिथं बुद्धं शरणं गच्छामि वंदना होईल. हा पहिला उद्देश बाबासाहेबांचा आहे, जे आपली शाळा महाविद्यालय असायला पाहिजे होतं. म्हणजे आपल्या शाळेमध्ये आपण काही पण करू शकतो, वंदनाही घेऊ शकतो, आपण धम्माचे संस्कार पेरू शकतो, म्हणून आपली शाळा असली पाहिजे, आपले महाविद्यालय असले पाहिजे. हे कार्य करा. दुसरं, आपला दवाखाना असला पाहिजे बौद्धांचा. म्हणजे आपल्या समाजामध्ये बौद्ध लोकांमध्ये जर कोणी बिमार पडला, कोणी आजारी पडला तर आपला इलाज आपल्या दवाखान्यामध्ये व्यवस्थित झाला पाहिजे, सुरक्षित झाला पाहिजे, म्हणून आपला दवाखाना असला पाहिजे. म्हणजे कोणाचे क पैसे राहते नाही राहत, कधी अर्ध्या रात्री उठून आपल्या दवाखान्यात भरती होऊ शकते, चांगल्या प्रकारे इलाज होऊ शकते. तर पैसे मागं पुढं किंवा फ्रीमध्ये होऊ शकते इलाज परिस्थिती पाहून, कारण दवाखाना आपला होय. तर ह्या व्यवस्था आपली असली पाहिजे. दुसरा दवाखाना असला पाहिजे आपला, किंवा कमी खर्चामध्ये इलाज होईल. जे काही आपल्या आर्थिकतेनुसार आपण त्या दवाखान्याचं नियोजन करू शकतो, ते पैशावर अवलंबून आहे, आर्थिकतेवर अवलंबून आहे. आपली शाळा असली पाहिजे, महाविद्यालय असलं पाहिजे, आपला दवाखाना असला पाहिजे दुसरं, आणि तिसरं आपली बँक असली पाहिजे तालुकास्तरीय लेवलवर. तर ह्या जर आपल्या गोष्टी राहिल्या तर आपला पैसा आपल्याच बँकेमध्ये जमा राहील, आपल्या म मुलांना मुलींना कुठं भटका भटका लागणार नाही, बँकेतून आपल्याला लोन भेटन, आपला रोजगार उभा होईल, आपला व्यवसाय उभा होईल आणि आपल्याच मुलामुलींना आपल्या शाळेमध्ये मास्तरची नोकरी लागन, मुलांना मास्तराची नोकरी नोकरी लागन, दवाखान्यामध्ये डॉक्टर राहतील आपले, आपल्या नर्सा राहतील, म्हणजे आपली यंत्रणा आपल्या हाती राहील. आणि आपल्या ज्या महाविद्यालय राहील यामध्ये आपलेच मुलं मुली मास्तर राहतील, मास्तरीण राहतील, दवाखान्यामध्ये नर्स राहील, डॉक्टर राहील आणि बँकेमध्ये कर्मचारी राहतील आपलेवाले, विविध पदावर मॅनेजर राहतील. तर आपल्याच बाबासाहेबांच्या उद्देशाने जर पूर्ण केलं तर आपला रोजगार तसाच उभा उभा होऊन राहिला. तर ह्या उद्देशावर आता शिकल्या सवरल्या वर्गांनी काम करण्याची गरज आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये हे तीन उद्देश बाबासाहेबांचे महत्त्वपूर्ण, याच्यावर कार्य झालं पाहिजे, याचा प्रचार आणि प्रसार करण्याची आज अत्यंत गरज आहे आणि याच्यावर काम करण्याची गरज आहे. जेव्हा आम्ही हे तीन उद्देश पूर्ण करू तेव्हाच हा भारत पूर्णपणे प्रबुद्ध भारत होईल. आणि जेव्हा बौद्ध समाज मजबूत झाला तर मग तो इतरांना मजबूत करण्यामध्ये हातभार लावू शकते. मग तो ओ बी सी असो, एस सी असो, एस टी असो आणि इतर असो, यांना पण तो आपल्या आपल्यासारखाच मजबूत करून भारताच्या प्रगतीमध्ये हातभार लावू शकतो आणि हा भारत पूर्णपणे प्रबुद्ध भारत निर्माण करून भविष्यामध्ये हे जोपर्यंत हे तीन उद्देश बाबासाहेबांनी सांगितलेले पूर्ण होत नाही, आपली सत्ता येऊ शकत नाही. संत महापुरुषांच्या विचारधारेनं सत्ता प्रस्थापित होऊ शकत नाही, बाबासाहेबांच्या विचारधारेनं सत्ता येऊ शकत नाही. सत्ता जर तुम्हाला आणायची असेल आणि केंद्रस्थानी पोचायचं असेल आणि संविधानाचं रक्षण करायचं असेल तर अगोदर बाबासाहेबांचे तीन उद्देश पूर्ण करा. आपला दवाखाना महा दवाखाना असला पाहिजे, आपलं महाविद्यालय असलं पाहिजे, शाळा असली पाहिजे आणि आपले बँक्स असली पाहिजे आपली संपूर्ण देशभरामध्ये. हे कार्य पूर्ण करा आणि बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण करा, तेव्हाच तुम्ही या चार स्तंभावर जाऊ शकता. संसदमध्ये जाऊ शकता, कार्यपालिकामध्ये जाऊ शकता, न्यायपालिकामध्ये जाऊ शकता आणि मीडिया तुमचा निर्माण करू शकता. अगोदर तुम्हाला या तीन उद्देश पूर्ण करून आर्थिकरित्या मजबूत व्हावं लागेल, आर्थिकरित्या सक्षम व्हावं लागेल, तेव्हाच तुम्ही या चार स्तंभावर पोहोचल्यानंतर तुम्ही संविधानाचं रक्षण करू शकता. हा मार्ग आहे आणि या मार्गानं आपण चालण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या येणाऱ्या पिढीला मजबूत करावं. आता राहिला प्रश्न मजबूत कशी होईल, तर यांना खानपानावर लक्ष द्यावं लागेल आपल्याला. आपण केमिकलचं अन्न खाऊ राहिलो, ज्यांच्यापाशी शेती आहे त्यांनी चांगलं अन्न पिकवा, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील. आपण शारीरिकरित्या चांगलं बनू, जेव्हा आपलं शारीरिकरित्या आपण चांगलं बनू तेव्हा तेव्हाच आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहील आणि जेव्हा मानसिक आरोग्य चांगलं राहील तेव्हाच अभ्यास चांगला होईल. शरीर चांगलं असलं पाहिजे आणि मेंदू चांगला असला पाहिजे. मन, मेंदू मेंदू चांगला राहील तर अभ्यास चांगला होईल, अभ्यास चांगला होईल तर बुद्धिवान लेकरं जन्माला येतील, बुद्धिवान पिढी तयार होईल आणि बुद्धिवान पिढी तयार झाली तेव्हाच ते बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण करू शकतात. म्हणून खानपानावरसुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे, याकडे आपण सुद्धा बारकाईने लक्ष द्यावं. म्हणून या संपूर्ण बाबी जेव्हा आपण राबवू तेव्हाच आपलं संविधानाचं रक्षण होऊ शकते. म्हणून बाबासाहेबांच्या तीन उद्देशावर काम करण्यासाठी तुम्हाला शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या प्रबळ व्हावं लागेल. म्हणून खानपान हे तुमचं सुरक्षित झालं पाहिजे. आपण सगळं जेवढेही नव्वद टक्के शेतकरी आहे हे केमिकलचं जहराचं अन्न पिरू राहिले, जहर पिकू राहिले, यांना शारीरिक आणि मानसिक आरोग्य खराब झालं, बिमाऱ्या वाढल्या, हाटला घेऊन राहिले, जवान जवान लेकरं राहिले, लकवा मारून राहिला मारून राहिला ना, विविध प्रकारचे आजार वाढले. हे आजार न होता म्हणून चांगलं अन्न पिकवणं आवश्यक आहे. तेव्हाच तुम्ही ह्या तीन उद्देश पूर्ण करू शकता आणि मग चार स्तंभावर पोचू शकता. म्हणून शारीरिक आणि मानसिकरित्या स्ट्रॉंग बनणं फार आवश्यक आहे. या बाबीवर आपण लक्ष द्यावं आणि बाबासाहेबांचे उद्देश पूर्ण करावं. इथेच थांबतो. साधू साधू.